नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
बिनहातच्याची वजाबाकी 749 वजा 438. प्रथम एककातनं एकक वजा करू. 9 वजा 8 बरोबर 1. नंतर दशकातून दशक वजा करू. 4 वजा 3 बरोबर 1. नंतर शतकातून शतक वजा करू. 7 वजा 4 बरोबर 3. म्हणून वजाबाकी 311. 853 वजा 202. 3 वजा 2 बरोबर 1 एकक. 5 वजा 0 बरोबर 5 दशक. 8 वजा 2 बरोबर 6 शतक. म्हणून वजाबाकी 651. 237 वजा 114. 7 वजा 4 बरोबर 3. 3 वजा 1 बरोबर 2. 2 वजा 1 बरोबर 1. म्हणून वजाबाकी 123. 899 वजा 523. 9 वजा 3 बरोबर 6. 9 वजा 2 बरोबर 7. 8 वजा 5 बरोबर 3. म्हणून वजाबाकी 376. 455 वजा 35. 5 वजा 5 बरोबर 0. 5 वजा 3 बरोबर 2. 4 वजा 0 बरोबर 4. म्हणून वजाबाकी 420. आता आडव्या मांडणीनं वजाबाकी करूया. 417 वजा 305. 7 एककातून 5 एकक वजा केले म्हणजे 2 एकक राहिले. 1 दशकातून 0 दशक वजा केले म्हणजे 1 दशक. 4 शतकातून 3 शतक वजा केले म्हणजे 1 शतक. म्हणून वजाबाकी 112. 504 वजा 201. 4 वजा 1 बरोबर 3. 0 वजा 0 बरोबर 0. 5 वजा 2 बरोबर 3. म्हणून वजाबाकी 303. 779 वजा 250. 9 वजा 0 बरोबर 9. 7 वजा 5 बरोबर 2. 7 वजा 2 बरोबर 5. म्हणून वजाबाकी 529.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.